नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यातील लेसन नंबर थर्टी सेवन आपण इथे डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स. इथे आपल्याला समजून घ्यायचं याचा अर्थ काय, याचे उपयोग काय, त्यानंतर कॉमन असे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स कुठले आहे आणि त्याचे एक्झाम्पल्स. तर आपण सुरुवात करूया मिनिंग ऑफ सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन. याचा अर्थ आपल्याला इथे समजवून घ्यायचा आहे. बघा, पहिला पॉइंट काय दिलेला आहे, A subordinating conjunction is a word, एक शब्द that connects a dependent clause, subordinate clause to an independent clause. बघा, फार महत्वाचं आहे. मी अगोदरच्या सेशनमध्ये सांगितलं, क्लॉजेस समजून घेण्यासाठी फार महत्वाचं आहे. म्हणजे असं कंजंक्शन की जे सबऑर्डिनेट क्लॉज आणि इंडिपेंडंट क्लॉज, ज्याला मेन क्लॉज म्हणू शकतो आपण, त्याच्याशी कनेक्ट करण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे सबऑर्डिनेट क्लॉजला डिपेंडंट क्लॉज असं म्हटलं जातं. आता हे समजून घेण्यासाठी तुम्हाला क्लॉजेस देखील माहिती असणं गरजेचं आहे. ती कॉन्सेप्ट काय आहे त्यावरती सेपरेट व्हिडिओ सेशन्स आहेत. It shows the relationship between the two clauses. दोन क्लॉजेस मधील काय रिलेशनशिप काय आहे, काय संबंध आहे. जसं की टाइम असेल, कॉज असेल, कंडिशन असेल, कॉन्ट्रास्ट असेल, पर्पज असेल. टाइम म्हणजे काळ असेल, कॉज म्हणजे रिझन असेल, कारण, कंडिशन म्हणजे परिस्थिती असेल, कॉन्ट्रास्ट म्हणजे विरोधाभास असेल, पर्पज म्हणजे हेतू असेल. याचं रिलेशनशिप दोन क्लॉजेस मधलं काय आहे हे सांगण्याचं काम सबऑर्डिनेट क्लॉज, सबऑर्डिनेट कंजंक्शन चा यूज केला जातो, जिथे आपण सबऑर्डिनेट क्लॉज कनेक्ट करतो इंडिपेंडंट क्लॉजला. नेक्स्ट बघा, a dependent clause cannot stand alone and the subordinating conjunction links it to complete idea. म्हणजेच काय, डिपेंडंट क्लॉजचा कम्प्लीट मिनिंग समजून घेण्यासाठी ते एकटंच यूज होऊ शकत नाही, त्याचा मिनिंग निघत नाही. मग काय केलं जातं, सबऑर्डिनेट कंजंक्शन यूज केलं जातं, की ज्याला आपण सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन असं म्हणतो, की त्याचा एक कम्प्लीट आयडिया समजून येण्यासाठी, कम्प्लीट मिनिंग समजून येण्यासाठी याला यूज केलं जातं. कशाला, सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनला. तर बघूया आपण याचे उपयोग काय आहेत. तर usages of subordinating conjunctions. Number one, to express time.
She left before the bell rang. She left, आता का म्हणजे केव्हा, का म्हटल्यापेक्षा इथे केव्हा येईल time. Before the bell rang, मग बिफोर काय झालं इथे? Subordinating conjunction. To show reason or cause. He was absent. Reason काय? Because he was sick. त्यानंतर to indicate a condition. If you hurry, you will catch the bus. आता इफचा यूज केलाय कशासाठी? कंडिशन टाकण्यासाठी. कंडिशनल ज्याला म्हणतो आपण, कंडिशनल. सो कंडिशनल साठी याचा उपयोग होतो. If clauses देखील आपल्याला स्टडी करायचा आहे, सेपरेट व्हिडिओ त्यावरती आहे, फार महत्वाचा आहे. त्यानंतर टू कॉन्ट्रास्ट आयडियाज, विरोधाभाससाठी. Although it rained, we played outside. ते पाऊस जरी पडला होता तरी आम्ही बाहेर खेळलो आलो. कॉन्ट्रास्ट दाखवलाय आयडियाजमध्ये. त्यानंतर टू एक्सप्लेन the purpose, हेतू समजावून सांगण्यासाठी याचा उपयोग केला जातो. She works hard so that she can succeed. म्हणजे हेतू सांगितलाय, कशासाठी हार्डवर्क केलंय, तर she can succeed, so that, so दॅटचा इथे यूज केलेला आहे. तर हे सगळे आहेत उपयोग सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सचे. आता आपण इथे लिस्ट बघूया, लिस्ट ऑफ सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स कुठले आहेत ते. फंक्शन दिलेलं आहे पहिल्या इथे कॉलममध्ये आणि दुसऱ्या कॉलममध्ये सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स कुठले आहेत जे यूज होतात त्यासाठी. की पहिलं फंक्शन दिलं इथे बघा टाइम. मग टाइमसाठी कुठले सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स वापरतात? आफ्टर वापरतात, बिफोर वापरतात, वेन वापरतात, वाईल वापरतात, अंटील वापरतात, सिन्स वापरतात, ॲज सुन ॲज वापरतात. त्यानंतर कॉज किंवा रिझनसाठी because, since आणि ॲज. कंडिशनसाठी if, unless, in case, provided that कंडिशनसाठी. कॉन्ट्रास्टसाठी विरोधाभास although, though, even though, whereas आणि वाईल. पर्पजसाठी so that, in order that आणि कम्पॅरिझनसाठी ॲज ॲज आणि दॅन यांचा उपयोग होतो. तर हा टेबल देखील फार महत्वाचा आहे आणि हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. तुम्ही जर म्हटलं की मी एकदा वाचलं आणि मला समजलं असं नाही, त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल्स बघावे लागतील आणि याची टेस्ट सिरीज देखील आपण स्टार्ट करणार आहोत, ते देखील आहे अवेलेबल आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती. ती देखील फार महत्वाची आहे, जेणेकरून तुम्ही त्या प्रॅक्टिस थ्रू या सगळ्या कॉन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता एक्झाम्पल्स ऑफ सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स इथे बघूयात. कुठले एक्झाम्पल्स आहेत? I didn't go to school because I was feeling unwell. आता इथे काय आलंय? Because.
काय सांगितलं? Reason. Although she was tired, she continued working. Although दिलेलं आहे इथे बघा. Although is what? Subordinating conjunction. Although कुठे वापरलं जातं बघा? कॉन्ट्रास्टसाठी, कॉन्ट्रास्टसाठी. त्यानंतर he waited until the bus arrived. Time until वापरलंय. You can play outside after you finish your homework. परत टाइम दिलाय. If you don't leave now, you will miss the train. इथं इफचा यूज केलाय कंडिशनसाठी, राईट? तर हे जे आता मी अंडरलाईन केले ते सगळे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स आहेत आणि याचे फंक्शन्स देखील तुमच्या लक्षात आले पाहिजे, कुठले आहेत. त्यानंतर बघा, since it is raining, let's stay indoors. मग इथे सिन्सचा उपयोग केलेला आहे. कशासाठी? यासाठी. इथे परत बघा, सिन्स हा टेबल फार महत्वाचा आहे समजून घेण्यासाठी. कुठे सिन्स दिसतंय? कॉज किंवा रिझन, कारण समजतंय. म्हणजे तो टेबल लक्षात ठेवून याचा अनालिसिस करायचा एक्झाम्पलचं. त्यानंतर he acts as if he owns the place, as if. त्यानंतर बघा, stay quiet while the teacher is talking. While झालेलं आहे subordinating conjunction. She studies hard so that she can pass the exam. आणि इथे सो that आहे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन. तर या पद्धतीने आपण इथे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन समजून घेतलेले आहेत आणि त्याचे उपयोग काय आहेत असेच त्याचे एक्झाम्पल्स आपण इथे डिस्कस केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for attending this session. Thank you, thank you so much.